शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांचे मनमाड नगरीत सहर्ष स्वागत. बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता मनमाड चांदवड रोडवरील सगळे लॉन्स येथे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान सभा व निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ता मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिकांनी उपस्थित राहावे. स्वागतोत्सुक गणेश जगन्नाथ धात्रक, शिवसेना नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, मनमाड. बारामती येथे झालेल्या राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत मनमाडच्या जय भवानी व्यायामशाळेच्या खेळाडूंनी नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करीत दोन सुवर्ण तर पाच रौप्य पदकाची कमाई केली आहे. पूजा परदेशी व आनंदी सांगळे यांनी सुवर्ण पदक तर दिव्या सोनवणे, विनाताई आहेर, मेघा आहेर, वैष्णवी शुक्ल यांनी रौप्य पदक पटकावलंय. करुणा गाडे, श्रावणी पुरंदरे, पूर्वा मौर्य, श्रेया सोनार या खेळाडूंनी स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली. छत्री विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे व आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर यांचे यशस्वी खेळाडूंना मार्गदर्शन लाभले आहे. दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक. मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.